उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहरातील मिल परिसरात मागील काही दिवसापासून दुचाकी जाळण्याच्या घटना घडत आहेत. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रविवारी सहा जुलै रोजी पहाटे तीनच्या सुमारास सुदर्शन नगरमधील एका घराच्या आवारात उभी असलेली रोहित म्हसदे यांची दुचाकी अज्ञात व्यक्तींनी पेटवून दिली. आग लागल्याचे लक्षात येताच रोहित व त्यांचे कुटुंबियांनी ती विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत दुचाकी संपूर्णपणे जळून खाक झाली होती. या घटनेनंतर रोहित म्हसदे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, आमच्या भागात वारंवार दुचाक्या जाळल्या जात आहेत, पण अजूनही पोलिसांनी कुणालाही अटक केलेली नाही. माझी दुचाकी कोणी जाळली हे जर कोणी ठोस पुराव्यास सांगितलं तर त्याला एकावन्न हजार रुपये बक्षीस देण्याची तयारी आहे, असे त्यांनी जाहीर आवाहन केले. पोलिसांनी या प्रमाणात तातडीने कारवाई करावी अशी मागणी ही स्थानिक नागरिकांनी केली आहे.
तो रोड, सुदर्शन कॉलनी, धुळे. जोरात बोल. आज सकाळी पहाटे तीन वाजता माझ्या घरी एक घटना घडली. कोणी अज्ञात व्यक्तीने माझी ॲक्सेस वन ट्वेंटी फाय गाडी होती, ती जाळण्यात आलेली. आपल्या मिल परिसरामध्ये वारंवार दहा ते पंधरा गाड्या जाळण्यात आलेल्या आहेत. आत्तापर्यंत तो कोण अज्ञात व्यक्ती त्याची कुठल्याही प्रकारची माहिती मिळत नाही ना प्रशासनाला त्याला तो ताब्यात येतोय. तर माझी पुऱ्या मिल परिसरातल्या धुळ्याचे जे असतील जनता वगैरे सगळ्यांना माझं आव्हान आहे, एक सांगणं आहे की जो कोणी पुराव्या सकट मला त्या अज्ञात व्यक्तीची माहिती देईन, ती तुमचं नाव तुमचं नाव कुठल्या प्रकारे घेतलं जाणार नाही. फक्त अज्ञात जो व्यक्ती असेल त्याची मला फक्त माहिती द्या, मी एकावन्न हजार रुपये रोख बक्षीस देईल. ही माझी विनंती आहे, तेवढी सगळ्यांना मला सांगणे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.